नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, तणावातून मुक्त होण्याचे आणि लंगडे कडक व्यक्ती बनण्याचे एकशे एक मार्ग. मी खूप विचार करतो तो म्हणजे कमी ताण कसा घ्यावा. मी सतत एकाच वेळी अनेक प्रकल्पांवर काम करत असतो आणि जेव्हा मी काम करत नसतो तेव्हा मी अनेकदा कामाबद्दल विचार करत असतो. मला माहीत आहे की बहुतेक लोक सतत कामाबद्दल विचार करतात, परंतु याचा अर्थ असा नाही की ते चांगले आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या सर्वांना जास्त विचार करण्याची, जास्त विश्लेषण करण्याची आणि ताणतणावात राहण्याची वाईट सवय आहे. मी इतका व्यस्त आहे असे कोणी विचारल्यावर तुम्ही कसे आहात कसे असे उत्तर दिल्यावर त्याला टोमणे मारणे ही एक सामाजिक परंपरा बनली आहे. व्यस्त असणे हे अभिमानाचे चिन्ह कसे बनले? व्यस्त असणे म्हणजे तुम्ही महत्त्वाचे आहात असे नाही. खरं तर माझ्या ओळखीचे काही सर्वात महत्त्वाचे लोक विचार करण्यासाठी, वाचण्यासाठी, लिहिण्यासाठी आणि मित्रांना भेटण्यासाठी वेळ काढण्यात अविश्वसनीयपणे जाणून बुजून असतात. मजेदार गोष्ट अशी आहे की त्यांना जगातील सर्वात व्यस्त व्यक्ती असल्याचा दावा करणाऱ्या लोकांपेक्षा जास्त काम मिळते. इतके व्यस्त असल्याचा दावा करणे की तुम्ही कधीही जेवत नाही, झोपत नाही किंवा आनंददायी जीवन जगत नाही याचा अभिमान बाळगण्यासारखे काही नाही. दुसऱ्या शब्दात, तुमची व्यस्तता तुम्हाला कूल बनवत नाही. आजच्या व्हिडिओ या आठवड्याच्या सुरुवातीला विमानात मी ताण कमी करण्याचे मार्ग शोधून काढलेल्या यादीवर आधारित आहे. मी ही यादी बऱ्याच काळापासून बनवू इच्छित होतो, कारण जीवनाचा आनंद घेण्यासाठी मजेदार छोटे मार्ग शोधणे मला आवडते. तसेच सतत ताणतणावाशी झुंजत राहणारे व्यक्ती म्हणून मला ही लढाई लढावी लागते. अशा प्रकारे मला तीस वर्षाच्या वयात हृदयविकाराचा झटका येत नाही. ही यादी ऐकायच्या आधी प्रस्तावनेत मला असे वाटते की मला काही गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत. मी आरोग्य तज्ज्ञ नाही. ही यादी कोणत्याही प्रकारे ताण कमी करण्याच्या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध केलेला मार्ग नाही. या यादीत असे वादग्रस्त मुद्दे असतील ज्यांच्याशी तुम्ही सहमत नसाल. कदाचित टेलर स्विफ्ट ऐकण्याशी संबंधित काहीतरी. जर तसे असेल तर ते पूर्णपणे ठीक आहे. ही यादी तणावमुक्त कसे राहायचे याबद्दल चरण दर चरण मार्गदर्शकापेक्षा कमी आहे. तर हितने भूतकाळाच्या केलेल्या एखाद्या लेखात वाचलेल्या किंवा एखाद्या लोकप्रिय स्वयं मदत पुस्तकातून चोरलेल्या एकशे एक गोष्टींची यादी आहे, ज्यामुळे त्याला ताण कमी होण्यास मदत होते. मला आशा आहे की या अद्भुत टिप्स तणावाशी झुंजणाऱ्या प्रत्येकासाठी यापैकी काही उपयुक्त ठरतील.
कदाचित मी उल्लेख करायला हवी होती अशी काही महत्त्वाची माहिती चुकली असेल. ही पोस्ट कदाचित वादग्रस्त ठरेल, कारण काही भाग थोडेसे शंकास्पद आहेत, पण ते ठीक आहे. आयुष्य लहान आहे, ताणतणावाचा अंदाज जास्त आहे. आनंद घ्या. तुम्हाला थोडे कमी ताणतणाव असलेले जीवन जगण्यास मदत करण्यासाठी मी शोधलेल्या एकशे एक मार्गाची ही यादी आहे. नंबर एक, ध्यान करा. नंबर दोन, फिरायला जा. नंबर तीन, मॅरिड कपल्स सेक्स मालिश करा. नंबर चार, तुमच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा. नंबर पाच, तुम्हाला ताण देणाऱ्या सर्व गोष्टी लिहा आणि स्वतःला विचारा, घडू शकणारी सर्वात वाईट गोष्ट कोणती आहे? घडू शकणाऱ्या त्या सर्वात वाईट गोष्टीला स्वीकारा. ती प्रत्यक्षात घडू शकणारी गोष्ट म्हणून स्वीकारा आणि नंतर चांगल्या भविष्यासाठी प्रयत्न सुरू करा. हो, हे डेल कार्नेगीकडून चोरलेले आहे. नंबर सहा, योग. नंबर सात, जिमला जा. नंबर आठ, धावायला जावा. नंबर नऊ, आळशी लोकांसाठी पाण्यात उडी मारा, म्हणजेच पोहायला जा. नंबर दहा, पुस्तक वाचा. नंबर अकरा, एका झुल्यात झोपवा. पाच मिनिटे वेळ काढा आणि यूट्यूबवर मांजरीचे काही गोडसे व्हिडिओ पहा, पण पाच मिनिटापेक्षा जास्त नाही. नंबर बारा, वीस मिनिटांची पॉवर नॅप घ्या. नंबर तेरा, ज्या मित्रांशी तुम्ही बऱ्याच दिवसांपासून बोलला नाही अशा मित्राला फोन करा. नंबर चौदा, तुम्हाला ताण देणारी नोकरी सोडून द्या. नंबर पंधरा, तुमच्या आयुष्यातील अशा लोकांना काढून टाका जे त्रासदायक आहेत आणि सतत तक्रार करतात. नंबर सोळा, प्रत्येक गोष्टीचे जास्त विश्लेषण करणे सोडून द्या. नंबर सतरा, जेव्हा तुम्ही कामावर नसता तेव्हा कामाशी संबंधित गोष्टीबद्दल विचार न करण्यासाठी तुमच्या सर्व शक्तीने लक्ष केंद्रित करा. नंबर अठरा, जेव्हा जेव्हा तुम्ही पैशांबद्दल बोलता तेव्हा जवळच एक ग्लास वाईन किंवा चॉकलेटचा वापर घ्या. यावर कोणताही तडजोड करता येणार नाही. नंबर एकोणीस, आयुष्य लहान आहे हे लक्षात घ्या आणि आपण सर्व लवकरच मरणार आहोत. नंबर वीस, मोठ्या चित्राचा विचार करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात काय साध्य करण्याचा प्रयत्न करत आहात. नंबर एकवीस, तुम्हाला ज्या ज्या गोष्टींबद्दल कधी ताण आला आहे त्यांचा विचार करा. त्यापैकी कोणत्याही गोष्टीमुळे तुमचा मृत्यू झाला का? तुम्ही त्यातून सावरू शकलात का? आता तुम्हाला ज्या गोष्टींची चिंता आहे ती नक्कीच ठीक होईल.
नंबर बावीस, दुःखाची भीती ही दुःखापेक्षाही वाईट असते हे मान्य करा. धन्यवाद. The alchemist. Number तेवीस, फक्त जिवंत राहणे ही एक देणगी आहे हे लक्षात ठेवा. पुन्हा जिवंत होण्यासाठी बरेच लोक मरतील. नंबर चोवीस, तुमचे बूट काढा, क्षणभर डोळे बंद करा. नंबर पंचवीस, तुमच्या मोबाईल फोन एअरप्लेन मोडवर ठेवा जेणेकरून कोणीही तुमच्याशी संपर्क साधू शकणार नाही. नंबर छव्वीस, तुमचे फेसबुक अकाउंट तीन दिवसांसाठी बंद करा. जाहीर करण्याची काही गरज नाही. का? कारण सतत स्वतःशी इतरांशी तुलना करणे थकवणारे आणि तणावपूर्ण असते. नंबर सत्तावीस, सुट्टीवर जावा. नंबर अठ्ठावीस, भविष्यात अशी एखादी गोष्ट शोधा ज्याची तुम्ही वाट पाहू शकाल. नंबर एकोणतीस, कल्पना करा की तुम्ही एका शांत ठिकाणी बसला आहात. तुमचे विचार तुमच्या भावना आणि तणावाच्या पातळीवर नियंत्रण ठेवतात हे लक्षात ठेवा. तुम्ही आधी विचार केल्याशिवाय भावना अनुभवू शकत नाही. तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवा आणि त्यांना वेगाने वाहू देणे थांबवा. नंबर तीस, झोपण्यापूर्वी एक काल्पनिक पुस्तक वाचा जेणेकरून तुमचे मन शांत होईल. नंबर एकतीस, मासेमारीला जा. नंबर बत्तीस, काहीतरी नवीन शिका. नंबर तेहतीस, तुमच्या आयुष्यातील ताणतणावांचे घटक शोधून ते दूर करायला शिका. नंबर चौतीस, मूर्ख लोकांसोबत राहणे सोडून द्या. नंबर पस्तीस, तुम्हाला प्रोत्साहन देणाऱ्या आणि तणावग्रस्त नसलेल्या लोकांसोबत वेळ घालवा. नंबर छत्तीस, सर्व असंबद्ध खर्च कमी करा जेणेकरून तुम्ही कमी पैसे कमावले तरीही तुम्ही तुमचे बिल भरू शकाल. नंबर सदोतीस, तुमचे कर्ज फेडा. नंबर अडोतीस, मित्रांकडून पैसे उधार घेऊ नका. नंबर एकोणचाळीस, एका टी व्ही शोचा एक मजेदार भाग पहा. नंबर चाळीस, बैठकांमध्ये कमी वेळ घालवा. नंबर एक्केचाळीस, कधीही पूर्ण न होणाऱ्या कामांच्या याद्या बनवणे थांबवा. नंबर बेचाळीस, तुमच्याकडे एकाच वेळी चालणाऱ्या तीस ब्राउझर स्क्रीन बंद करा. नंबर त्रेचाळीस, एकाच कामावर लक्ष केंद्रित करायला शिका. नंबर चव्वेचाळीस, लोकांशी प्रामाणिक राहा म्हणजे तुम्हाला तुमच्याबद्दल कोणीतरी शोधेल अशी काळजी करण्याची गरज नाही.
नंबर पंचेचाळीस, छान काम करा. नंबर छेचाळीस, दिवसभरात थोडे ब्रेक घ्या. नंबर सत्तेचाळीस, तुमच्या सेवा वापरू शकणाऱ्या स्थानिक ना नफा संस्थेत स्वयंसेवा करा. नंबर अठ्ठेचाळीस, तुमच्या मित्रांना विचारा की तुम्ही कुत्रा बसवू शकता का किंवा तुमच्याकडे असल्यास तुमच्या स्वतःच्या प्राण्यासोबत खेळू शकता का. नंबर एकोणपन्नास, मुलांसोबत वेळ घालवा. तुमच्या स्वतःच्या किंवा मित्राच्या बाळाच्या बसण्याच्या ठिकाणी मुले खूप छान असतात आणि त्यांना आपल्यासारखा ताण येत नाही. ते आपल्याला दृष्टिकोन देऊ शकतात. नंबर पन्नास, जा आणि पिकअप बास्केटबॉल गेम खेळा. नंबर एकावन्न, कमी क्लायंट घ्या. नंबर बावन्न, कामाच्या ठिकाणी अतिरिक्त कामांसाठी स्वयंसेवा करणे थांबवा. नंबर त्रेपन्न, फक्त तेच काम करा जे तुमच्यासाठी शंभर टक्के आवश्यक आहे. नंबर चौवन्न, तुमचे मूलभूत मूल्ये लिहा. तुमच्या जीवनाशी तुलना करा आणि पहा की तुम्ही त्यांच्यानुसार जगत आहात का. जर तुम्ही त्यांच्याशी सुसंगत राहत नसाल तर तुम्ही जे करत आहात ते बदला. नंबर पंचावन्न, वयस्कर व्यक्तीशी बोला. त्यांच्याकडे खूप छान कथा आहेत आणि सहसा जीवनाचा वेग कमी असतो. शिवाय त्यांना कधीकधी जीवनाबद्दल चांगली जाणीव होऊ शकते, कारण त्यांच्याकडे तेवढे काही शिल्लक नसते. नंबर छप्पन्न, तुमच्या विचारसरणीला आव्हान देणारा आणि तुमच्या विश्वदृष्टी विस्तृत करणारा माहितीपट पहा. नंबर सत्तावन्न, बाहेर गवतावर झोपा. नंबर अठ्ठावन्न, थीम पार्कमध्ये जा. नंबर एकोणसाठ, तुमच्या आवडत्या व्यक्तीला एक छान ईमेल पाठवा. एखाद्याला हाताने लिहिले पत्र लिहा. नंबर साठ, तुमच्या सहकार्यासाठी किंवा मित्रासाठी जेवण खरेदी करा, कारण तुम्हाला त्यांना आनंदी हवे आहे आणि तुम्हाला कमी ताण हवा आहे. नंबर एकसष्ट, एखाद्याला सांगा की तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता. नंबर बासष्ट, टेलर स्विफ्ट ऐका. नंबर त्रेसष्ट, तुमचा ईमेल इनबॉक्स साफ करा. नंबर चौसष्ट, रंगीत रंगाने चित्र काढा. नंबर पासष्ट, संगीत ऐका. नंबर सहासष्ट, काही ताज्या चॉकलेट चिप कुकीज बेक करा. नंबर सदुसष्ट, एखाद्या बेघर व्यक्तीला काही पैसे द्या आणि त्यांच्या आयुष्याबद्दल विचारा. नंबर अडुसष्ट, स्वतःशी प्रामाणिक असलेले जीवन जगा. नंबर एकोणसत्तर, ताज्या सुगंधाच्या नाईकची एक नवीन जोडी खरेदी करा. नंबर सत्तर, झुल्यात डोलणे. नंबर एकाहत्तर, कागदी चेंडूची लढाई करा. नंबर बहात्तर, स्वतःची इतरांशी तुलना करणे सोडून द्या. नंबर त्र्याहत्तर, कमी कॅफिन प्या. नंबर चौऱ्याहत्तर, निरोगी अन्न खा. नंबर पंच्याहत्तर, एक डायरी ठेवा. नंबर शहात्तर, स्वतःचा जुना चित्रपट पहा किंवा एखाद्याच्या मजेदार आठवणीचे जुने फोटो पहा. नंबर सत्याहत्तर, तुमच्या आयुष्यातील त्या सर्व लोकांचा विचार करा जे तुमच्यावर प्रेम करतात आणि तुम्ही खरोखर किती भाग्यवान आहात. नंबर अठ्ठ्याहत्तर, आयुष्यात तुम्ही किती पुढे आला आहात याचा विचार करा. तुम्ही एका लहान बाळासारखे वागलात ज्याला शब्द समजत नव्हते किंवा कसे उभे राहायचे हे समजत नव्हते आणि आज तुम्ही ताण कमी करण्यासाठी अठ्ठ्याहत्तर गोष्टी शिकलात. तुम्ही अद्भुत आहात. नंबर एकोणऐंशी, काही स्टँडअप कॉमेडी ऐका. नंबर ऐंशी, मित्रासोबत आवडता खेळ खेळा. नंबर एक्क्याऐंशी, एक लांब गरम पाण्याने आंघोळ करा. नंबर ब्याऐंशी, स्वतःला इतके गांभीर्याने घेणे सोडून द्या. प्रत्येकाला प्रत्येकाला समस्या असतात हे लक्षात घ्या. जगात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीच्या व्याप्तीमध्ये तुम्ही ज्यातून जात आहात ते कदाचित तितके वाईट नाही. नंबर त्र्याऐंशी, देवाचे आभार, तू कार्दिशियन म्हणून जन्माला आला नाहीस. नंबर चौऱ्याऐंशी, रात्री जास्त झोप घ्या. नंबर पंच्याऐंशी, कमी लोकांना ओळखण्यासाठी आणि ताणतणावाशिवाय तुमच्या बॉस, सहकार्या, मित्रांशी चांगले संवाद साधण्यासाठी चांगले संवाद साधणारे कसे बनायचे ते शिका. नंबर शहाऐंशी, जमिनीवर झोपा. नंबर सत्याऐंशी, काही मिनिटे भारतीय पद्धतीने बसा. नंबर अठ्ठ्याऐंशी, आईस्क्रीम खा. नंबर एकोणनव्वद, स्पोर्ट्स क्लिप्सवर जा. एक एम व्ही पी खरेदी करा आणि त्यांना केसांचा मसाज करायला सांगा. जीवन अर्थपूर्ण होण्यासाठी ताणतणावाने भरलेले असण्याची गरज नाही. मला माहिती आहे की ही एक आयुष्यभराची लढाई आहे जी आपण सर्वजण लढतो. दोन हजार पंचवीसमध्ये आपले जग पूर्वीपेक्षा सतत सूचना आणि व्यत्ययांना बळी पडण्याची शक्यता जास्त आहे आणि मला वाटते की आपण सर्वांनी किती जगत आहोत किंवा जगण्याची काळजी करत आहोत याबद्दल जाणीवपूर्वक विचार केला पाहिजे. काहीही झालं तरी सॅड सॉन्ग कधीच ऐकू नका, कारण दुःखी झाल्यावर सॅड सॉन्ग ऐकल्याने आपलं दुःख अजून वाढते. नंबर एक्क्याण्णव, जर लोक नकारात्मक बोलत असाल तर त्यांचं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने काढून टाका. नंबर ब्याण्णव, आपल्या पार्टनरसोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. नंबर त्र्याण्णव, आपल्या फॅमिली मेंबर्ससोबत जेवायला बसा.
नंबर चौऱ्याण्णव, फॅमिलीसोबत गप्पे मारा. नंबर पंच्याण्णव, कामाच्या ठिकाणी कितीही त्रास किंवा टेन्शन असला तरी घरी येऊन त्यांचा राग घरच्या लोकांवर काढू नका. असे केल्याने घरच्या वातावरण पण खराब होतो, ज्याने आपल्यासोबत घरच्यांचं पण मूड ऑफ होतो. नंबर शहाण्णव, घरच्यांसोबत नेहमी हसत खेळत राहा. नंबर सत्त्याण्णव, आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे फिजिकल रिलेशन. यात जास्त गॅप करू नका, कारण फिजिकल रिलेशन ताणतणाव कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. नंबर अठ्ठ्याण्णव, आठवड्यात कमीत कमी एक दिवस फक्त आणि फक्त आपल्यासाठी काढा. नम त्यात तुम्हाला जे आवडते तेच करा. नेहमी आनंदी आणि समाधानी राहा. आपल्याकडे जे आहे त्यातच समाधानी आणि सुखी राहा, कारण आपल्याकडे जे आहे तेच इतर लोकांचं स्वप्न आहे. म्हणून ह्याच्यासाठी देवाचा आभार माना. मी जो मुद्दा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे तो सोपा आहे. श्वास घेण्यासाठी वेळ काढा, आराम करा आणि तुम्ही जे काही करत आहात त्यांचा आनंद घ्या. जर तुम्ही माझ्यासारखे असाल तर तुम्हाला स्वतःला असे म्हणण्याची प्रवृत्ती असते की एकदा सर्व काम पूर्ण झाले की तुम्ही आनंदी राहू शकता. तेच करा. या प्रक्रियेत आनंदी राहण्याचा मार्ग शोधा. ताणतणावासाठी आयुष्य खूप लहान आहे आणि हे आयुष्य आपल्याला पुन्हा मिळणार नाही, म्हणून मनमोकळेपणाने आयुष्य जगा. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.